लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज आहे मरीन ड्राईव्हला. रोहिणीताई नमस्कार. आणि दीपाताई बऱ्याच दिवसांनी दिसलेले आहेत. तुमची काय लाईव्ह तर दिसत नाही दीपाताई कधी. SNG kitchen. समीक्षा ताई वहिनी नाही आहे, दादा आहे. आणि निकिता ताई, मीनाक्षी आज आलेलो आहे Marine Drive, Air India building, Trident, Brabourne stadium. इकडे हे वानखेडे स्टेडियम. समोर जो एकदम चिंचवड डोंगराचा भाग दिसतोय ते राज्यपाल भवन आणि समुद्रकिनारा. आणि मीनाक्षीताई बोलताय, निकिता ताई SNG समीक्षा ताई बोलतायत राधे राधे. निकिता ताई दादा नमस्कार. आणि मीनाक्षी ताई बोलताय दादा फिरायला नाही हो, मी इकडे कामासाठी आलोय. पहिला डेली इकडेच असायचो, पण आता 6-7 वर्ष झालं नाही आहे. हो हो. आणि निकिता ताई बोलत आहेत, मीनाक्षी ताई नमस्कार. मीनाक्षी ताई ओके. आणि सर्वांचं तुमचं जेवण झालेलं आहे. ॲक्च्युली समीक्षा ताई इथे पाऊस असेल तर खूप मजा येते इकडे. हे जे आहे ना कटडा, ह्याच्यावरून पाणी येतं रस्त्यावर. लाटा बिटा आल्या ना, कोणी कुणाला सोडत नाही. आणि सोनाली रेसिपी ताई बोलताय नमस्कार दादा. आणि श्यामाताई आलेले आहेत. श्यामाताई नमस्कार आणि अभिनंदन, तुमचं चॅनल पण मोनो झालं. ओके ओके समीक्षाताई काय प्रॉब्लेम नाही आहे. SNG kitchen ताई बोलत आहे दादा आहे. सोनाक्षी ताई बोलत आहे, सोनाली ताई बोलत आहे 5 नंबर लाईक केलं आहे. आणि मीनाक्षी ताई बोलत आहे, मीनाक्षी ताई नमस्कार. आणि सोनाली ताई बोलत आहे जेवण झालं का? नाही अजून काही नाही.
सोनाली ताई बोलत आहेत, मीनाक्षी ताई नमस्कार. मीनाक्षी ताई बोलत आहे, श्यामाताई नमस्कार. नवरी श्यामाताई सपोर्टिंग पाठवत आहे. सोनालीताई बोलत आहेत नाही अजून. आणि सोनालीताई बोलत आहे, बाजीराव जेवण झालं का? नाही हो, मी इकडे आलो आहे समुद्र किनारी, त्याच्यामुळे जेवण वगैरे नाही.
पानी पानी भाई पानी, ठंडा पानी, पानी बॉटल.
ॲक्च्युली पुढे इकडं जो कोपरा दिसतोय ना, बिल्डिंग दिसतंय, त्या साईडला गणेश विसर्जन होतं चौपाटी. एक 2 किलोमीटरचा एरिया आहे, 2-3 किलोमीटरचा.
पानी पानी भाई पानी, ठंडा पानी भाई पानी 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 भाई पानी, ठंडा पानी भाई पानी पानी पानी.
आणि आमचे पप्पू भाऊ आले आहेत. पप्पू भाऊ बघा, ही आहे मरीन ड्राईव्ह आणि कविताताई आलेल्या आहेत. कविताताई नमस्कार. मीनाक्षीताई सपोर्टिंग कमेंट करत आहेत. आणि अर्चनाताई आलेल्या आहेत. बोलत आहेत बाजीराव दादा नमस्कार. हो अर्चनाताई, आलो आहे आज मरीन ड्राईव्हला. तुम्हाला बोललो ना चर्चगेटला चाललोय. झाली मीटिंग, बोललो जरा आता बरेच दिवस झाले. इकडं आहेत मित्र, भेटून येऊ. दुसरी एक लाईव्ह घेतलेली पण मी नाही पाठवलं ना नोटिफिकेशन, बोललो जाऊ दे आता. इकडे आहे मरीन ड्राईव्ह बघू शकता. आणि ते पण हॉटेल भारी आहे, marine plaza, hotel marine plaza. आणि ॲक्च्युली कमेंट मी सर्वांच्या ह्याच्यामुळे वाचत नाही. इकडे प्रकाश जास्त आहे आणि डिस्प्लेवरती जास्त काही दिसत नाही. आणि असं काही नाही, फक्त तुम्ही पाहिलं तरी चालेल.
पानी पानी भाई पानी, ठंडा पानी भाई पानी पानी पानी
लाईक आणि आपल्याला ह्याचं आता काही म्हणजे हे नाही, औचित्य नाही, फक्त एक आलेलो इकडे म्हणून करायचं लाईक.
पानी पानी भाई पानी, ठंडा पानी पानी पानी
बाकी इकडे सगळे कार्यक्रमच चालू असतात.
पानी ठंडा पानी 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 पानी.
या इकडच्या समुद्रात आहे ना पापलेट खूप भेट. आता कोण पकडते का बघतो जरा. थांबा जरा पुढे.
आणि कविता बोलतात सोनालीताई नमस्कार, मनीषा बोलतात अर्चनाताई नमस्कार, किंग मेकर भाऊ बोलतात नमस्कार बाजीराव दादा. आणि जर कुणाच्या कमेंट वाचल्या नाही राग नका मानू, पण ॲक्च्युली मला इकडं जास्त सूर्यप्रकाश आणि ह्याच्यामुळे डिस्प्लेवरती दिसत नाही आहे. पूर्ण इकडचं ते बॅक कॅमेरा चालू आहे, त्याच्यामुळं सगळे ते दगडी दिसतात. आणि उषाताई, हो ताई, नरिमन पॉईंटला आलेलो आहे. नरिमन पॉईंटला मी 15-16 वर्ष काढलेली आहे. हे आहे ट्रायडंट समोरची बिल्डिंग. ह्याच्या टेरेसवरती जायचं म्हणजे एक बरेचसे नशिबान माणसं असतात, त्याच्यापैकी मी की आपल्याला सगळीकडे एंट्री होती इकडे. हे बघा, हे जे आहे ना, हे जे टाकलेले ते मोठमोठे त्रिकोणी चौकोनी दगडी, त्याच्या इकडे खेकडे आणि पापलेट खूप असतात. आणि समोर शेवटची जी बिल्डिंग दिसते ट्रायडंटच्या बाजूला, इकडे आपले महान शेअर दलाल हर्षद मेहता राहत होते. ही समोरची बिल्डिंग आहे एअर इंडियाची. ते बघा. हो, आपलं उषाताई मुंबईचा नेकलेस, किंग मेकर भाऊ आणि कविताताई फोटो मुंबईतून पाठवत आहेत. आणि आपलं पप्पू भाऊ की दादा मासे पकडायला येऊ का? नाही बाबा, इकडे खाली उतरला ना की पोलीसवाले मारतात, दांडके फेकून मारतात, माहिती आहे का? आता दिवसा ठीक आहे, 12:30 वाजेपर्यंत चालतं. इकडं असे हे कपारी बिपारीमध्ये असे मृतदेह आढळतात कधी कधी, त्याच्यामुळं भरपूर स्ट्रिक्ट करतात, उतरू देत नाहीत कुणाला. आणि आणखीन एक 1.5 मिनिटामध्ये मी बंद करणार आहे, कारण इकडं खूप भले समुद्रकिनारा जवळ आहे पण घामाने पूर्ण भिजलो होतो. खूप म्हणजे खूप हे आर्द्रता. आता ते कॅमेऱ्यामुळे मला थोडं धुरकट झाड दिसतंय, ते तर तुम्हाला तर दिसणार पण नाही. हे समोरचं जे डोंगर दिसतंय, हे आडवं डोंगर दिसतंय, ते राजभवन आपलं. आणि ही इकडची जी झाडी दिसते बिल्डिंगच्या इकडे, कमला नेहरू पार्क, मलबार हिल.
आणि आमच्या आजारी ताई पण आलेल्या आहे. बोला वैशाली ताई, काय म्हणताय? आणि माहीताई पण आले आहे. बघून घ्या समुद्र खूपच. परत ही लागते माहिती आहे का? आणि आमच्या अखिल महाराष्ट्र बचत गट संघाच्या अध्यक्ष गाव पातळीवर संगीताताई पण आलेल्या आहेत. हे काय हे सर्वांना सांगण्याची येणं महत्त्वाचं आहे. लाईक करणं किंवा नाही करणं आणि लाईक डन केलं किंवा नाही केलं त्याचं काही हे नाही आहे. फक्त एक माणसाचा समज असतो की अरे लाईक पाहिजे, लाईक, असं काही नाही आहे. माझं एका लाईव्हला फक्त 5 लाईक होते आणि 55 तास वॉच टाईम होता. आणि आमच्या सख्या मॅडम आलेल्या आहेत. हाय, गुड आफ्टरनून. वा वा वा. आणि बचत गट संघाच्या अध्यक्ष आल्यामुळे बरं वाटलं. त्यांना वेळ नसतो तरी आले त्या मीटिंग सोडून. आणि आमच्या आजारीताई हसत आहेत. निकिताताई बोलत आहे, सोयीत वहिनी नमस्कार. आणि जर कमेंट जर नाही वाचलं तर समजून घ्या. हां, सख्या मॅडम. <laughs> आजारी ताईला बरोबर कळालेलं आहे. आणि माहीताई पण आलेल्या आहेत. ही एअर इंडियाची बिल्डिंग. इकडे ह्या बाजूला 92ला बॉम्बस्फोट झालेला आणि 26/11/2008ला हे आमचा ट्रायडंट होता. अर्चनाताई, बरं वाटतंय का आता? आणि आमच्या संतोष भाऊचं आगमन झालेलं आहे. इकडे काय माहिती आहे का, फिरायला काही नाही, असं वाटतं की समुद्र किनारा आहे, पण तो पूर्ण घामाने अंग भिजून जातं. खूप म्हणजे खूप गरमी आहे इकडे. आणि वैशालीताई बोलत आहे, शुभ दुपार. संतोष भाऊ बोलत आहे, येळकोट येळकोट जय मल्हार. आणि आता बघितलं तर संतोष भाऊ, हो, कधी पण या. आणि आपलं काही जेवण झालं की नाही, दवाखान्यातून जाऊन या. ही ट्रायडंट, समोरची दी ओबेरॉय. भारी आहे. खरं म्हणजे खूप खूप दिवसातून आज इकडे आलो. अहो निकिता ताई, माझी मीटिंग आहे. आता थोडं झालंय, ते लोक बसले तर 2-3 तास आहेत. म्हणून बोललो चला इकडे उभे राहायला आहेत बरेच मित्र. मग आपलं त्यांच्याकडे जाऊन येऊया. त्यांनाही जरा बरं वाटेल. हे जे आहे एअर इंडियाची बिल्डिंग. बरीचशी माणसं अशी म्हणजे हे माहीताई बोलत आहेत आम्हाला फिरायला नाही आणि आमच्या सोनालीताई आलेली. बघा ही गावाहून माणसं अशी येतात फिरायला. बघा.
अरे काय वाड्याच्या दात बीत पार. हो, मुंबई टॅक्सी दुसऱ्या पावलेला हे नाही का, दोन टॅक्सी करून जायचंय.
दोन मधनं जा की आपण.
हा, मग तेच मी म्हणते. हो.
अहो, गेट ऑफ इंडियाला इकडून जावा, चालत जरी गेलात ना जास्तीत जास्त 20-25 मिनिटं लागतील.
गाडी आहे की?
नाही असले तर ठीक आहे, नाही चालत तुम्ही जाऊ शकतात, एवढी माणसं आहेत. हे आहेत शोची झाडं आणि आता हे यांच्या गाड्या आहेत आणि घोडे आहेत. यांना फक्त चांगलं तुम्ही सांगितलं की मग हे बोलतात नाही नाही नाही. अहो सोनलताई आलोय म्हणलं तुम्हाला पण हे दाखवावं आपलं काय मरीन ड्राईव्ह. <laughs> अरे ते सांगत होतो संतोष भाऊ 11 नंबरची बस पकडायला, पण ते बोलले की नाही आमचं असं आहे तसं आहे. मग त्याच्यानंतर बोललो जाऊ द्या. आणि आमच्या आजारी ताई, नंतर आमच्या सख्या मॅडम, निकिता ताई. नाही नाही इकडे नाही, हे आपलं निकिता ताई इकडे सरळ पुढे गेलं की संपलं, समुद्र किनाराच लागतो. आता मी दाखवतो इथून असं ह्या रस्त्याने इकडून चालत जर गेलं तर तुम्ही गेट ऑफ इंडियाला जाऊ शकता.
हे नरिमन पॉईंटचा एंड आहे. इथं आणखीन थोडं पुढं गेलं की संपलं. अहो, कसलं वातावरण सोनाली ताई, भिजलो मी सगळं. माझा चेहरा जर बघितला तर ओळखणार नाही असं झालं. त्याच्यामुळं मी फेस पण नाही, हे नाही.
4 मिनट 10 मिनट तक
त्या समोरच्या चार फ्लड लाईटवालं आहे. त्या ज्या लाईटी दिसत आहेत हे वानखेडे स्टेडियम आणि इकडे ज्या दिसत आहेत त्या झाडाच्या पुढे हे परेबॉल स्टेडियम, दोन क्रिकेट स्टेडियम जवळ हे जे आहे ह्याची टाइम्स ऑफ इंडिया आणि हे जे आहे ते ट्रायडंट. Okay okay.
Mumbai मेरी जान ना रे बबलू.
हो हो. आणि आमचे आर के भाऊ आले आहेत आणि आमच्या अंजलीताई पण आले आहेत. अंजलीताई बघा, आज आलोय मरीन ड्राईव्हला.
नहीं रे बाबा, क्या दिखता.
इथून असाच पोहत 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 येणार आहे अंधेरीला. आर के भाऊ या तिथं सुरतला समुद्रात उडी मारा, मी इथं थांबतोय. इथं डायरेक्ट मरीन ड्राईव्हला निघा.
बाबू भाई बेटी.
हे 26/11च्या वेळेस इथून एंट्री केलेली आपलं. आणि आमचे प्रेम भाऊ आले आहेत आणि अंजलीताई बोलत आहे जय महाराष्ट्र संतोष दादा. आणि जर समजा मी कमेंट वाचत नाही तर हे नका समजू, कारण काय माहिती ह्याच्यामध्ये दिसतच नाही आणि ज्यांना ब्लू दिले त्यांची तर नावच दिसत नाही. <laughs> ते ब्लूवाला कोण आहे हे दिसतच नाही. प्रेम भाऊ मजेत आहे मी. आणि CPS हे मरीन ड्राईव्ह हो. इकडे हे ट्रायडंटच्या समोरच दी ओबराय ट्रायडंट आणि इकडे बाजूला NCP आहे. 13-14 वर्ष केलंय मी इकडे काम.
पण आता जाय. आणि आमचे माने साहेब आले, सुनंदाताई पण आलेले आहेत. सुनंदाताईच्या मोबाईलमध्ये बॅलन्स नाही, काय करणार, गरीब परिस्थिती आमच्या बहिणीची. आरके भाऊ बोलत आहेत, माने दादा नमस्कार, जय शिवराय. आणि सविता बोलत आहे, माने भाऊ नमस्ते. आणि माने भाऊ बोलत आहे, दाजी राम राम. सोनीलताईचं सपोर्टिंग कमेंट आहे. नाही अंजलीताई, इकडे निर्मन पॉईंटला हो, मंत्रालयाच्या जवळ. ॲक्च्युली चर्चगेटला मीटिंग होते, आता इकडे जायचं आहे. आणि आर के भाऊची कमेंट आहे, लेकिन इस बार मोदी सरकार तो कुछ भी करो, आएगा तो मोदी ही. ते फक्त तुमच्या अंजलीताई ॲक्च्युली ह्याच्यावरनं मी हे करून करतो, कारण आता मला आहे ना ॲक्च्युली काय माहिती आहे का, ते ब्लू दिलेल्याची नावं आहे ना इमेजवरनं कळतात, म्हणजे फोटोवरनं, बाकी असं दिसत नाही काही. कारण उन्हामध्ये ना ब्लू नावं नाही दिसत ना. ते आपण काय माणसांना ते ब्लू दिलेलं असतं.
ठंडा पानी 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 में पानी ठंडा चिल्ड चिल्ड पानी बॉटल.
पण आता मला वाटतं मी बंद केली पाहिजे, कारण माझी लाईव्ह बंद होऊन परत चालू झाली, त्याच्यामुळं बस झालं.
ठंडा चिल्ड पानी पानी बॉटल.
मला वाटतं एक 20 मिनिटाची झाली आणि ती बंद झाली. तर सर्वांना धन्यवाद, आभार, आपण आला, वेळ दिला. आणि.